जिल्ह्यात पहिली ते 12वी पर्यंतच्या शाळेत आणि महाविद्यालयात शिक्षण सप्ताहाचं आयोजन करण्यात आल्याची माहिती प्राथमिक शिक्षण अधिकारी कादर शेख यांनी दिली.
राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाच्या चौथ्या वर्धापन दिनानिमित्त केंद्र आणि राज्य सरकारच्या निर्देशानं सोलापूर जिल्ह्यात इयत्ता पहिली ते 12वी पर्यंतच्या शाळेत शिक्षण सप्ताहाचं आयोजन करण्यात आलं असून 28 जुलैपर्यंत हा सप्ताह सुरू राहणार आहे. या सप्ताहामध्ये कौशल्य विकास, कल्चर, शालेय पोषण आहार, पर्यावरणाचं महत्त्व यासह अन्य विभागांवर शाळांमध्ये चर्चासत्र होणार आहे. दरम्यान रविवारी जिल्ह्यातील इयत्ता पहिली ते 12वी पर्यंतच्या विद्यार्थ्यांनी एकत्रित येत स्नेहभोजनाचं प्रत्येक शाळेमध्ये आयोजन करण्यात आलं आहे, अशी माहिती प्राथमिक शिक्षणाधिकारी कादर शेख यांनी दिली.
सांस्कृतिक दिवस, या सांस्कृतिक दिवसाच्या अंतर्गत जे काही कलागुण विद्यार्थ्यांचे आहेत त्यांना संधी देण्याचं काम आजच्या उपक्रमामधून झालेलं आहे. उद्याचा दिवस आहे तो कौशल्य आणि डिजिटल उपक्रम दिवस. याच्यामध्ये डिजिटल शिक्षणाचं आणि कौशल्याचं जे महत्त्व आहे त्याच्यासाठी पालकांच्यामध्ये, विद्यार्थ्यांच्यामध्ये आवड आणि जनजागृती निर्माण करण्यासाठी नियोजन केलेलं आहे. 27 जुलैला जो आहे तो मिशन लाईफच्या दृष्टिक्षेपात इको क्लब आणि शालेय पोषण आहार दिवस याचं आयोजन याच्यामध्ये केलेलं आहे. पर्यावरणाची जाणीवजागृती निर्माण होणं, पर्यावरणाचं महत्त्व, इको क्लबचं महत्त्व, वृक्षारोपणाचं महत्त्व या अनुषंगानं उद्या परवाची जी ॲक्टिव्हिटी आहे त्याच्यावर लक्ष केंद्रित केलं जाणार आहे. 28 तारखेला रविवार जरी असला तर स्नेहभोज दिवस आयोजन करण्याबाबत शासनाने आपल्याला मार्गदर्शन केलेलं आहे. त्याच्यामुळं ज्या 8 दिवसामध्ये जे विद्यार्थ्यांनी काम केलं आणि जो रविवारी आपण जो समुदाय दिवस घेणार आहोत तर त्याच्यामधल्या समुदाय दिवसाचे जे काही कार्यक्रम झाल्यानंतर ह्या विद्यार्थ्यांना स्नेहभोज मग हे स्वयंसेवी संस्था देतील, काही सन्माननीय पदाधिकारी असतील गावचे ते देतील किंवा पालक देतील किंवा शिक्षकांना वाटतं तर शिक्षकही देतील, परंतु शालेय पोषण आहारमधला कुठलाही घटक ह्याच्यामध्ये वापरला जाणार नाही.